नमस्कार, ज्योतिष रेसिपी पंधरामध्ये स्वा आपले स्वागत आहे. उन्हाळा आला आहे आणि मार्केटमध्ये आंबा पण आला आहे. तर आंब्याचा रस कसा बनवायचा आपण पाहू. मी आंबे धुवून घेतले आहेत आणि आता मी ते कट करून घेत आहे. अलगदसे कोयला न लागता आदरसे चाकूने कट करून घ्यायचे. दोन्ही साईडने ही चाकूने कट करून घ्यायचे. आंबा दाबून त्यातील रस काढून घ्यायची गरज नाही आहे. आंब्याच्या रसामध्ये पाणीही यूज करायची गरज नाही आहे. ते करायचे असल्यास आपल्या इच्छेप्रमाणे. आता आंब्याच्या फोडीचा अलगद चमच्याने पल्प काढून घ्यायचा. एका वाटीमध्ये पूर्ण आंब्याचा फोडींचा पल्प काढून घ्यायचा आणि कोयीचाही अलगद अलगद पल्प काढून घ्यायचा. पूर्ण पल्प निघतो निघतो आहे कोयीचा सालीचा. साल परत पाण्याने धुवून घ्यायची अथवा त्या सालीला काही राहतही नाही आहे, गरज नाही आहे. सहज असा चमच्याच्या साहाय्याने पूर्ण पल्प निघतो आहे. आणि कोयीचाही चमच्याच्या साहाय्याने असा अलगदसा पल्प काढून घ्यायचा आहे. हे पहा, कोयीचाही पूर्ण पल्प निघाला आहे. हा पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आणि तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही त्यामध्ये साखर घालू शकता. जास्त गोड लागत असल्यास जास्त घाला आणि कमी गोड लागत नसल्यास कमी घाला. आणि त्यामध्ये लगेचच एक कप दूध घालून घ्यायचे. दूध चांगले तापून थंड झालेले असावे आणि हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे. आंबा जास्त आंबट असल्यास तुम्ही दुधाचा वापर जास्त करू शकता. दुधाने आं आंब्याच्या रसाला छान चव येते, आंबटपणा कमी होतो. हे पहा, आपला आंब्याचा रस तयार आहे. आता त्यावरती ड्रायफ्रूट्स घालून घ्या.
आणि मस्त साजूक वरती साजूक तूप घालून तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला जर ही आंब्याचा रस कसा बनवायचा ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.